न शिजवता, साचा न वापरता किंवा पापडखार सुद्धा न वापरता वर्षभर टिकणारे पोह्यांचे मस्त खुसखुशीत सांडगे कसे बनवायचे ते पाहूयात. पंधरा मिनिटातच हे सांडगे बनवून तयार होतील. चला तर मग सगळ्यात सोपा हा वाळवणीचा पदार्थ पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहेसाठी जे आपण पोहे वापरतो हे पोहे आपल्या नेहमीच घरी असतात, तेच इथे मी वापरलेले आहेत. या ठिकाणी पातळ पोहे सुद्धा वापरू शकता. आता दोन ते तीन वेळा हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. पातळ पोहे वापरले तर भिजण्यासाठी सुद्धा खूप कमी वेळ लागतो. आपल्या घरी जे नेहमी पोहे असतात तेच इथे मी वापरलेले आहेत. दोन ते तीन वेळा पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे भिजलेले पोहे एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण हे पोहे थोडेसे जाड असतात आणि भिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे असंच थोडंसं पाणी घालायचं. हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सगळं निघून जातं आणि यामध्ये उरलेल्या पाण्यामध्ये पोहेसुद्धा चांगले मुरले जातात. तर हे पहा, चाळणीमध्येच हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं. याच्या खाली एक भांडं ठेवायचं, म्हणजे सगळं पाणी निथळलं जातं. अर्धा तास हे पोहे आपल्याला असेच ठेवून द्यायचे, म्हणजे चांगले भिजले जातात. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता पोहे मस्त भिजलेले आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जसे पोहे भिजवून घेतो त्यापेक्षा हे आपल्याला मऊ भिजवून घ्यायचेत. अर्धा तास भिजवून घेतल्यामुळे मऊसुद्धा होतात आणि बाइंडिंगसुद्धा चांगलं येतं. आता याच चाळणीमध्ये आपल्याला हे पेल्याच्या साहाय्याने वाटून घ्यायचे. पुरण वाटायची जी चाळण असते ना त्यामध्ये शक्यतो हे पोहे भिजत ठेवायचे, म्हणजे यामध्येच ते वाटून बारीक करून घेता येतात, म्हणजे भांड्याचा पसारासुद्धा जास्त मग पडत नाही. तर हे पहा, पोहेसुद्धा चांगले वाटून झालेले आहेत. मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता, पण हे थोडंसं दाटसर असल्यामुळे मिक्सरला वाटून घेताना लोड येऊ शकतो, त्यामुळे असंच हे या चाळणीने वाटून घ्यायचं. आता हे आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे, तर पाच मिनिटे हे असंच रगडून घ्यायचं, म्हणजे याला आपल्याला पाहिजे तसा चिकटपणासुद्धा येतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. पापडखार न वापरता हे सांडगे आपण बनवतोय, पण हे सांडगे खुसखुशीत होण्यासाठी, चांगले फुलण्यासाठी यामध्ये पापडखारऐवजी चिमूटभर बेकिंग पावडर आणि चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा. या दोन्ही गोष्टी आपल्या घरी नेहमीच असतात. बेकिंग पावडर नसेल तर चालेल, पण बेकिंग सोडा यामध्ये नक्की वापरा, कारण त्यामुळेच हे सांडगे मस्त खुसखुशीत बनणार आहेत आणि चांगले फुलतील सुद्धा. पुन्हा हे सगळं चांगलं मिसळून घेतलं. आता लगेचच याचे सांडगे पाडून घ्यायचे. तर आपण नेहमीचे सांडगे जसे पाडून घेतो त्या पद्धतीने एक गोळा करून घ्यायचा. हाताला जास्त चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा. ताटामध्ये किंवा प्लास्टिक शीटवरती सुद्धा असे सांडगे पाडून घेऊ शकता. पोहे वाटून घ्यायची गरज नाही, शिजवत बसायची सुद्धा गरज नाही. कोणताही साचा न वापरता, पापडखार सुद्धा न वापरता हे सांडगे कमी वेळेमध्ये आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनवून तयार होतात.
घरचेच पोहे वापरून बनवू शकता किंवा पातळ पोहे सुद्धा वापरू शकता. तर हे पहा, लहान मोठे कोणत्याही आकाराचे सांडगे पाडून घेऊ शकता. लहान आकारामध्ये बनवले तर सुकायला सुद्धा कमी वेळ लागतो. तर दोन ते तीन दिवस उन्हामध्ये हे व्यवस्थित वाळवून घ्यायचे, म्हणजे दीड ते दोन वर्ष हे छान टिकतात. तर हे पहा, तीन दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित ते वाळलेले आहेत. लगेचच तळून घेऊयात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि हे सांडगे तळून घ्यायचे. दुप्पट फुलतात आणि लगेचच तेलावरती तरंगायला लागतात. मस्त हलके फुलके आणि अतिशय खुसखुशीत पोह्यांचे सांडगे बनून तयार होतात. यामध्ये मी चवीपुरतं फक्त मीठ वापरलेलं आहे, पण यामध्ये तुम्ही लाल तिखट किंवा मसाले सुद्धा वापरू शकता. अतिशय सोपा, कोणालाही जमेल असा हा वाळवणीचा पदार्थ आहे. पापडखार जरी नसेल तरी सुद्धा घरच्याच साहित्यात हे सांडगे बनून तयार होतील. पापडखार जरी वापरणार असाल तरी तो जास्त वापरायचा नाही, कारण त्यामध्ये असे घटक असतात ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. वाळलेले सांडगे वर्षभरासाठी हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तळल्यानंतर चांगले फुलतात सुद्धा आणि चवीला तर इतके छान बनतात की लहान मुलं सुद्धा आवडीने खातात.